तर बघा सकाळचा टाईम झालेला आहे आणि माझी आहे ना रोजच्यापेक्षा थोडी आज जास्तच घाई गडबड चालली आहे. आता आज का चालली एवढी घाई गडबड, तर मला आहे ना हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आता हॉस्पिटलमध्ये कशाला, तर माझी मावशी आजारी आहे, तिला बघायला माझी मोठी मावशी आणि मी निघालेलो आहे. तर आता हे सगळं आवरून घरातलं काम मग आम्ही निघणार आहे. पण त्याच्या पहिलं मला शौर्य आर्याचं शाळेत आवरून द्यायचं आहे. म्हणजे शौर्य आर्याला डायरेक्ट मला शाळेत सोडून मग तिथून मी गाडी पकडून जाणार आहे माझ्या मावशीला बघायला हॉस्पिटलमध्ये. तर ह्या बघा ह्यांना नाश्ता दिलेला आहे. तर नाश्त्याला आज मी बघा परोठे बनवले होते, पालकचे परोठे, आणि डब्याला पण तेच होतं. तर आता उरकलेलं आहे माझं सगळं काम आणि हे काय शौर्य आर्याला मी शाळेत सोडून निघालेली आहे. तर आता इथून मला पहिलं तर बुपुडीला जायचं आहे माझ्या मावशीच्या घरी, आणि ती आणि मी माझ्या दुसऱ्या मावशीला म्हणजे माझी बारकी मावशी आहे तिला बघायला आम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. तर बघा हॉस्पिटलमधून मी जाऊन आले आणि संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी करायला लागली. केली पण निम्मी अर्धी झाली पण तयारी, पण त्याच्या पहिलं मला इतकं थकल्यागत झालं होतं, थकल्यागत असं झालं होतं म्हणजे पुण्यातल्या पुण्यातच मी जाऊन आली या, तरी पण मला आहे ना इतकं कणकण आली काय तुम्हाला सांगू. कारण मला आहे ना लई बस लागती, म्हणून आहे ना मी सहसा कुठंच जात नाही बस लाग. तर बघा म्हणून मी माझ्या माहेराला पण जात नाही, कारण तिकडं पण जायचं म्हणलं ना तर बसनेच जायला लागत आहे. म्हणजे बसच नाही बरं का, चार चाकी कुठलीही गाडी असू द्या ए सीची, त्याच्यामध्ये ना मला अजिबातही बसू वाटत नाही. असं वाटतं कुठं पण चालत जावं, पण तसल्या गाडीमध्ये जाऊ नाही. फक्त टू व्हीलरवरती आणि रिक्षामध्येच मला मळमळ करत नाही, नाही तर बस अजून ते ए सीची गाड्या असतात बघा चारचाकी, त्याच्यामध्ये ह्या असाच त्रास होतो या. आता त्रास एवढा होतोय की कालपासून मी कसलंही अन्न शिवलं नाही, एवढा मला त्रास होतोय. म्हणजे अशा उलट्या वगैरे होत नाहीत बरं का, उलट्या फिलट्या तसलं काय होत नाही, फक्त मळमळ करतं आणि इतकं बेकार मळमळ करतं की असं वाटतं की त्या बसमध्ये बसलोय ना आपण, त्या खिडकीतून उडी मारून चालत जाऊ, एवढं बेकार जळजळ करतं. तर ह्या बघा संध्याकाळचं असं वाटत होतं मला प्रवासावरून आल्यावरती काहीच करावं नाही, अजिबात ही काय करावं नाही, कारण प्रवास काय एवढा लांबचा नव्हता बरं का, प्रवास फक्त पुण्यातल्या पुण्यातच होता, तरी पण मला एवढा त्रास होत होता. मग लांबच्या प्रवासाला तर माझी काय अवस्था होत असेल, ॲडमिटच करायला लागती मला लांबच्या प्रवासावरून जाऊन आले हो. एवढी बेकार बस, माझ्यासारखी बस कुणालाच लागत नसेल मी तर म्हणते. तर बघा ह्यांचं काय चाललंय, मस्ती चालली आहे. तसेच जरा थोडीशी पोरांबरोबर म्हणजे तशीच बोलत होते आणि तसंच त्यां त्यांना आपलं वाटाय नको की मम्मी आजारी पडली आहे. बरं ह्यांचं कसं आहे की हे पहिलंच मला सांगतात की तुझ्या जबाबदारीवरती तुला जायचं इथं जा, कारण आल्यावरती जर तू बसलीस कणतन कुतं, त्यांना पण माहिती आहे ना की मला लय बस लागते, मी डायरेक्ट कुठून जाऊन आले की डायरेक्ट मी झोपूनच राहते. मग जर झोपून राहिले ना समजा तर मग हे मला कुठंच लावणार नाहीत, परत मग लय वराडत्यात जायचं म्हणलं तर कुठं. म्हणून मी नवीला जाणी म्हणजे छातीमध्ये इतकं जळजळ करत होतं तरी पण नवीला जाणी हसण्याचा प्रयत्न करत होते. आणि जेवण केलं, म्हणलं आता जर कटाळा करावं तर ह्यांचं उगाच आपल्याला जोडं खायला लागायचं, म्हणून आता म्हणलं भांडे घासून आरामच करावं, म्हणजे डायरेक्ट झोपावं. तर लगेच ह्यांनी काय नाही काय काढलं, हे काय लगेच ह्यांना गोड खाऊ वाटलं जेवण झाल्यावरती. आता काय करायचं, मग गाजराचा हलवा कर म्हणत होती. आता इतका त्रास होतो एक तर मला, आणि ह्यांचं ह्यांना ह्यांना पडलं ह्यांचं खाण्याचं. तर म्हणलं जाऊ दे आता कटाळा नकोच करायला, पटक्यान ह्यांना कसं तरी शिरा करून दिलाच पाहिजे. मग दिला कसा तरी शिरा करून. तर शिरा करताना पण त्या शिऱ्याच्या वासाने तर इतकं म्हणजे मला कसं तरी होत होतं, पहिलं जळजळ करतंय आणि हे त्यातमध्ये ह्या असा तुपाचा आणि ह्या तेलकट वास म्हणल्यावरती लय मळमळ करत होतं. दिला ह्यांना कसा तरी शिरा करून. तर ह्या बघा हे मी काय लावत असेल बरं शौर्य आर्याच्या पायाला, आर्याच्या लावून झालेलं आहे शौर्याच्या लावती या. तर ह्या बघा ही तुपाची पिशवी जी राहिलेली त्यातलं थोडंसं तूप असतंय का नाही, तर सगळं पुसून हातपायांना लावत होती. आणि पोरं हसत होती का तर आमच्या मम्मीसारखी चिंगूस कुठलीही मम्मी नसेल, काहीच वायाला जाऊन देत नाही. तर त्यांना लय हसायला येत होतं बघा.